सर्व पत्रकार बांधवांचे, बंधू भगिनींचे आभार. आपण सगळे इथे आलेला आहात. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 6 ऑक्टोबरला विमानतळावर धडक मोर्चा हे सन्माननीय खासदार Balya Mama Mhatre आणि सर्व ज्या पाची जिल्ह्यातल्या भूमिपुत्र संघटना आहेत त्यांनी लोकनेते दि.बा. पाटील साहेब जे राष्ट्रीय लोकनेते आहेत, राष्ट्रीय लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं या संदर्भामध्ये एक धडक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आणि त्या मोर्चाचा जो आवाज दिला गेला आणि त्यापूर्वी जी आपली 14 सप्टेंबरला रॅली झाली होती, जी एक भव्य अशी रॅली भिवंडीहून निघाली होती आणि विमानतळाला घेराव घालून ती जासईपर्यंत पोहोचली होती, त्या रॅलीची आणि या धडक मोर्चाची जाहीर केल्यापासून जी काही या संदर्भातला जो लोकांमधला आक्रोश जो तयार होत होता, या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन आज या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सह्याद्री अतिथीगृहावरती त्या भेटीचं नियोजन केलं होतं, बैठकीचं नियोजन केलं होतं. मला सांगायला आनंद यासाठी वाटतोय किंवा समाधान यासाठी वाटतंय की गेले ह्या संदर्भातली जे चळवळ आहे विमानतळ नामकरणाची, खास करून नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव देण्याची, ही गेली 10 वर्ष सुरू आहे. म्हणजे त्याची मागणी 2008 पासून असली तरी 2015 पासून ही चळवळ खऱ्या अर्थाने सुरू आहे आणि जी अधिक तीव्र झाली ही मागच्या 3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये ही अधिक तीव्र झाली 2021 पासून. आणि 2021 पासून आत्तापर्यंत एका भव्य स्वरूपामध्ये स्वतंत्रपणे विमानतळ नामकरणासाठी शासकीय स्तरावरची मुख्यमंत्र्यांच्या समोर त्यांच्या दालनात ही पहिल्यांदा अशा पद्धतीची बैठक झाली, ज्या ठिकाणी सर्वपक्षीय सर्व नेते उपस्थित होते, अगदी आजी माजी खासदार, मंत्री, आत्ताचे विद्यमान मंत्री, आत्ताचे विद्यमान खासदार, सर्व संघटनांचे प्रतिनिधी, अशा पद्धतीची भव्य स्वरूपातली बैठक ह्यापूर्वी झालेली नव्हती. आणि ही बैठक जर का मुख्यमंत्री साहेबांच्या दालनात होते तर मला असं वाटतं की सर्व भूमिपुत्र जे या गोष्टीसाठी आग्रही आहेत ह्या त्यांच्या आग्रहाचा हा विजय आहे. त्यामुळे शासनाला एवढ्या मोठ्या स्तरावरती स्वतंत्रपणे बैठक घ्यावी लागली. त्यावरती डिटेल बऱ्याच गोष्टींची चर्चा झाली. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आतापर्यंत जे सांगत होते किंवा शासनातर्फे म्हणा किंवा सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ज्या आतापर्यंत ज्या गोष्टी येत होत्या त्यामध्ये सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे की राज्यस्तरावरती हा ठराव झालेला आहे. म्हणजे सगळ्यात आधी अल्पमतात सरकार गेल्यावरती जे महाविकास आघाडीचं सरकार होतं, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या वडिलांचं नाव बाजूला सारून सन्माननीय दि.बा. पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव हा कॅबिनेटमध्ये मंजूर केला होता, त्यांचं सरकार जाता जाता, पण तो अधिकृत कॅबिनेट ती झालेली होती. आणि पुन्हा महाराष्ट्र सरकारचं जेव्हा युती सरकार आलं त्यावेळी त्यांनी सुद्धा या संदर्भातला ठराव पुन्हा एकदा कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतला होता. पुन्हा त्यांनी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा हा ठराव मंजूर करून केंद्राकडे पाठवलेला होता आणि गेली 2.5-3 वर्ष केंद्राकडे हा प्रस्ताव प्रलंबित होता. गेली 2 वर्ष, 1.5-2 वर्ष याच्यावरती कोणतीही हालचाल दिसत नव्हती. मात्र सन्माननीय Balya Mama Mhatre यांनी जेव्हा 14 सप्टेंबरची रॅली काढली, त्याच्यामध्ये जेव्हा लोकांमधल्या जनजागृती निर्माण झाली, लोकांमधली मागणी पुन्हा प्रकर्षाने बाहेर आली आणि मग त्या मागणीला अनुसरून, त्या मागणीचा मान ठेवून आम्ही जेव्हा डिक्लेअर झालं 30 सप्टेंबरला उद्घाटन आहे, 8 ऑक्टोबरला पुन्हा त्याची तारीख पुढे गेली, तर लोकांच्या भावनांचा आदर करत हे नाव लागलंच पाहिजे या अनुषंगाने 6 ऑक्टोबरच्या मोर्चाचं नियोजन झालं होतं आणि त्याची दखल घेऊन आजची ही बैठक झालेली आहे. आणि मी विनंती करीन त्या बैठकीमध्ये ज्या चर्चा झाल्या याच्याबद्दल सन्माननीय Balya Mama Mhatre आपल्याशी संवाद साधतील.
मामा, काय सांगाल, नक्की आज चर्चा झाली, तुमचं 6 तारखेचं मोर्चाचं आंदोलन होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण आगरी कोळी बांधव असतील, भूमिपुत्र असेल, कृती समिती असेल, हे सर्व त्यामध्ये सहभागी होते. काय सांगाल?
आणि आज <clears throat> पहिल्यांदा तर मुख्यमंत्री महोदयांचा मी आभार व्यक्त करेन की आज त्यांनी कृती समितीसहित ज्या ज्या संघटना, कारण जवळजवळ साधारणतः 30 ते 35 संघटना ज्या 5 जिल्ह्यातील आहेत, या सगळ्या संघटना याच्यासाठी काम करतात. अनेक वर्ष या संघर्षामध्ये या सगळ्या संघटनांचं योगदान खूप मोठं योगदान आहे. जरी नेते मंडळी सर्व पक्षीय असली तरीसुद्धा स्थानिक भूमिपुत्रांपर्यंत पोहोचणे, त्यांच्यामध्ये समाज जागृती करणे आणि सगळ्यांना एकत्र करणे हे खरं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं काम या सगळ्या संघटनांनी केलेलं आहे. आणि आज सगळ्या संघटनांसहित मुख्यमंत्री महोदयांनी ही मीटिंग बोलवली. आणि गेले इतके वर्ष आपण पाहत असाल किंवा एक 2-4 दिवसापूर्वीसुद्धा सगळ्यांचे तोंडून एकच होता की महाराष्ट्र विधानसभा असेल किंवा विधान परिषद यांनी एकमताने ठराव केंद्राकडे पाठवलेला आहे, परंतु केंद्र अजून विचाराधीन आहे अशा प्रकारचं होतं. पण आज मुख्यमंत्री महोदयांनी एकदम क्लिअर बोलले की हा प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे. आणि 3 दिवसापूर्वी त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये त्यांचे 4 विषय होते. 4मधून एक विषय हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेब यांचं नाव देण्यात यावं हा देखील विषय होता. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की या विषयाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील हिरवा झेंडा दाखवलेला आहे. आणि पंतप्रधान महोदयांनी असा शब्द दिला की जो प्रस्ताव राज्य शासनाकडून आलेला आहे तोच प्रस्ताव अंतिम असेल आणि त्याच्यासाठी खास करून ते नवीन एक GR काढत आहेत, जे हा एक नवीन पॉलिसी बनवत आहेत की ज्याच्यातून हे सगळे नामांतराचे विषय असतील, हे सगळे अधिकार त्या याच्यापुढं राज्य सरकारला देणार आहेत. त्याच्यामुळं त्यांनी तेही सांगितलं की आत्ता जे उद्घाटन आहे हे उद्घाटन जरी झालं तरीसुद्धा कमीत कमी 2 महिने जे काय रेग्युलर चालण्यासाठी टेकऑफ किंवा लँडिंगसाठी असेल तर कमीत कमी 2-2.5 महिन्याचा गॅप पडणार आहे आणि तेव्हा ते पूर्ववत चालू होईल आणि तोपर्यंत या सगळ्या प्रोसेस करून या विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचंच नाव देणार अशा प्रकारचं आश्वासन म्हणण्यापेक्षा अशा प्रकारचा शब्दच मुख्यमंत्री महोदयांनी दिला. आणि त्यामुळं माझ्या मते तर कृती समिती असेल किंवा सगळ्या संघटना असतील, खरं म्हटलं तर याचं सगळं श्रेय या सगळ्या संघटनांचं आहे, स्थानिक भूमिपुत्रांचं आहे. परंतु तरीसुद्धा मी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगेन <clears throat> का हा पहिला टप्पा आहे. ह्या पहिल्या टप्प्यात जरी आपण यशस्वी झालो <clears throat> तरीसुद्धा अजून अंतिम टप्पा बाकी आहे. कारण ज्या दिवशी या विमानतळाला नाव लावण्यात येईल तोच दिवस खरा सगळ्यांच्या विजयाचा दिवस असेल. आज मुख्यमंत्री महोदयाच्या बोलण्यातून एक विश्वास व्यक्त झाला आणि त्यांनी जेव्हा हे सगळं डिटेल्स सांगितलं की 3 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची भेट घेतली, त्याच्यामुळं एक प्रकार, आणि ते बोलताना त्यांनी हेही सांगितलं की माझ्या मनात देखील कुठेतरी संशयाचं थोडं वातावरण होतं की नक्की केंद्र सरकारच्या मनात काय आहे. परंतु जेव्हा भेट घेतली, आदरणीय पंतप्रधानांनी त्यांना सांगितलं की तुमचा जो ठराव आहे तोच अंतिम असेल, त्यामुळे ते देखील निश्चिंत झालेले आहेत आणि लवकरात लवकर या विमानतळाला राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेब यांचं नाव देण्यात येईल. परंतु तरीसुद्धा मी एवढंच सांगेन की हा पहिला टप्पा आहे, लढाई अजून खूप बाकी आहे. उलट ही कमी वेळ होती, या कमी वेळात जेवढा लढा द्यायचा किंवा जेवढी तयारी करायची तेवढी आम्ही करत होतो. परंतु आता 2-2.5 महिन्यात उलट सगळ्या संघटनांची, सगळ्या भूमिपुत्रांची जबाबदारी ही दुपटी तिपटीने वाढलेली आहे आणि आपण सगळ्यांनी या गोष्टीचं भान ठेवायचं. जरी हा इथं विषय थांबला किंवा शब्द दिला गेला तरीसुद्धा जर तो शब्द 2 ते 3 महिन्यात पाळला नाही, आज आपण यावेळेस 2 लाखाचं सांगत होतो, जर तो पाळला नाही तर आम्हाला 2-2.5 महिने मिळतात, 3 महिने मिळतात, तर आम्हाला मला वाटतं एवढे महिने मिळाले तर 5 लाखापेक्षा जास्त लोक ते जमा होतील आणि आणखी उग्र आंदोलन होईल. परंतु आजच्या बोलण्यातून एक विश्वास व्यक्त झालेला आहे की तशी वेळ येणार नाही आणि ही लवकरात लवकर मागणी पूर्ण होईल.
ज्यामुळे 6 तारखेचं आपलं आंदोलन आपण स्थगित केले का?
6 तारखेचं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, तात्पुरतं, परंतु हे आंदोलन थांबवलं नाही. याच्या पुढे देखील कंटिन्यू ज्या संघटना आहेत आमच्या, या सगळ्या संघटना लोकांशी संपर्कात राहतील. अनेकही काही विषय आहेत या विषयांशी देखील आणि या विषयात देखील सतत कंटिन्यू, उलट एवढा वेळ मिळाल्यामुळं आणखी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही संघटना सगळ्या करणार आहोत.
ज्या पद्धतीने या विषयावरती आता श्रेयवादाचे एक मतमतांतर सुरू झालेले आहे, कृती समिती असेल, स्थानिक भूमिपुत्र असेल, वेगवेगळ्या संघटना असतील आणि या पार्श्वभूमीवरती तुम्ही सुद्धा आंदोलनाला एक वेगळी नवी दिशा दिली. नक्की काय सांगाल आता हे श्रेय नक्की तुम्ही कोणाला द्याल?
बघा काय आहे, तुम्हाला माहीत आहे की हा 2 वर्ष विषय तसा शांत झाला होता आणि तो शांत झाल्यामुळं मला ते आंदोलन करावं लागलं. परंतु आंदोलनाचं खरं श्रेय हे स्थानिक भूमिपुत्रांचं आहे, ज्या स्थानिक संघटना आहेत, कृती समिती त्याच्यात आहे, मी नाही बोलत नाही, कृती समिती आहेत, अनेक संघटनाही आहेत आणि खास करून स्थानिक भूमिपुत्र ज्यांना याचं खऱ्या अर्थाने श्रेय दिलं जाईल. कुठल्याही नेते मंडळींनी हा श्रेय घेऊ नये, कारण स्थानिक भूमिपुत्र जर जागा झाला नसता, ते जर हजारोच्या लाखो संख्येने 21-22ला जर सहभागी नसते झाले तर ह्या लढ्यातला कितीही झालं असतं आपल्यालाही कल्पना आहे. म्हणून हे सगळं श्रेय हे लोकांचं आहे, स्थानिक भूमिपुत्रांचं आहे.
भूमिपुत्रांना सरकार खेळवते अशी चर्चा रंगते, असं वाटतंय का?
बघा, एवढे दिवस असं वाटायचं, कारण जोपर्यंत असा विषय होता की राज्य सरकारने हा केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी एकदम क्लिअर बोलले की नुसता केंद्र सरकारकडे प्रस्ताव नाही, तर 3 दिवसापूर्वी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि स्पष्ट या विषयावर भेटलो, या विषयाची चर्चा झाली आणि मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलं की जो राज्य सरकारचा ठराव आहे तो अंतिम असेल आणि त्यालाच मान्यता देण्यात येईल.
पहिल्या टप्प्याचा विजय आहे आणि सगळं श्रेय.
आणि हा पहिल्या टप्प्याचा विजय आहे. ठीक आहे, आणखी जे काय असेल ना थोडंफार संजय भाऊ 2 मिनिटं परत यांना बोलू दे, थोडंफार काय वाचलं असेल आमचं.
हां, म्हणजे पुढची जरा रणनीती आमची काय असणार आहे त्याच्याबद्दल एक थोडक्यात भाष्य हे करायचं. हां
मामा.
हां, मागच्या हां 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 आतापर्यंत जसं मामांनी सांगितलं त्या पद्धतीने हा पहिल्या टप्प्याचा विजय आहे. केंद्र सरकारकडनं अजून अधिकृत त्या संदर्भातले नोटिफिकेशन किंवा कॅबिनेटची मंजुरी आपल्याकडे सध्या आलेली नाही आहे, पण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पॉलिसी मेकिंगचे जे सगळे अधिकार आहेत ते राज्याकडे दिलेले आहेत. त्याची पॉलिसी मेकिंग त्यांची रेडी होते आणि येत्या 1.5-2 महिन्यामध्ये ती सगळी प्रोसेस कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचा आदर राखत त्यांनी ज्या पद्धतीने कन्फर्मेशन दिलेलं आहे त्याचा आदर राखत आम्ही तूर्तास स्थगित करतोय. पण या सगळ्या जे काही मागच्या दीड महिन्यामध्ये सगळ्या जी आंदोलनाची तयारी झाली होती, लोकांचा जो सहभाग मिळत होता, त्या लोकांच्या सहभागाचा आणि ज्यांनी ज्यांनी हे मेहनत केली आहे त्यांचं हे कम्प्लिटली श्रेय आहे असं मगाशी बाळामांनी नक्कीच सांगितलेलं आहे. आणि पुढची रणनीती जी आमची आहे की आम्ही या पहिल्या टप्प्यावर थांबत नाही आहोत, उलट या पहिल्या टप्प्यावरती थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही नवीन जोमानी अजून पुढच्या टप्प्यासाठी आम्ही तयार होतोय. आणि यामध्ये आता 5 जिल्ह्यामध्ये बाळ्यामामांकडनं लोकांची अपेक्षा जी आहे ती वाढलेली आहे. 5 जिल्ह्यांमध्ये भूमिपुत्रांचे स्थानिक पातळीवरचे अनेक विषय आहेत, त्या विषयांसाठी आतापर्यंत त्यांना एक राजकीय पाठपुरावा किंवा नेतृत्व मिळत नव्हतं. पण मला आनंद होतोय सांगायला की बाळ्यामामांच्या माध्यमातून ती गोष्ट आता पुढे यायला लागलेली आहे आणि त्यामुळे आमचा संपर्क जो आहे तो संपर्क पुढच्या आता महिनाभराचा किंवा 2 महिन्याचा आम्हाला जो वेळ मिळालेला आहे ते आम्ही पाचही जिल्ह्यांच्या सगळ्या तालुक्यांमध्ये, सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या गावांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आणि ह्या पोहोचल्यामुळे जवळपास 90 लाख या 5 जिल्ह्यांमध्ये भूमिपुत्रांची संख्या आहे. आम्ही आतापर्यंत फक्त लाख 2 लाखाचीच हाक दिली होती. तुम्ही विचार करा, जर का 2 महिन्यामध्ये आम्ही 90 लाखांपर्यंत जर का पोहोचलो तर किती लोकसंख्या जी रस्त्यावर उतरू शकते. त्यामुळे मला खात्री आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक पद्धतीने आज मांडणी केली होती, त्यांनी सकारात्मक पद्धतीने सगळ्यांना समजावलेलं आहे आणि आम्ही त्यांच्या मताचा आदर करतोय. पण जनजागृती आणखीन दुप्पट तिप्पट पद्धतीने ही सुरू राहील आणि लोकांपर्यंत हा विषय पोचून तितक्याच ताकदीने आम्ही नाव दिल्यावरती जल्लोष करणार आहोत. पण जर का तिथे कुठे जर का काही हलगर्जीपणा किंवा तिथे काही दिरंगाई झाली तर मला असं वाटतंय की ती गोष्ट फार मोठी असेल जी आता आम्ही नियोजित केली होती. त्यामुळे भूमिपुत्रांनो, सगळ्या माझ्या जे दिबा समर्थक आहेत, अगदी फक्त भूमिपुत्रच नव्हे तर अनेक दिबा समर्थक जे वेगवेगळ्या जाती धर्मांचे वेगवेगळ्या प्रांतातले या चळवळीमध्ये या आंदोलनात सहभागी झाले, पुन्हा एकदा हे श्रेय तुम्हा सर्वांचं आहे, तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. पण थांबायचं नाहीये, आपण आपलं काम करत राहायचंय आणि 2 महिन्याची वेळ आपण सरकारला दिलेली आहे, त्याच्यात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळी प्रोसेस कंप्लीट होईल. कंप्लीट झाल्यानंतर तितक्याच ताकदीने जल्लोष करू, नाही झालं तर त्या सरकारला तितक्याच.